नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्याच चॅनलमध्ये. आज आईबाबांना घेऊन आम्ही आलो आहे बुशकिल फॉल्सला. पेन्सिल्व्हेनियामधलं नायगरा फॉल्स म्हटलं जातं या फॉल्सला. सो येस, आम्ही आता इथे आलो आहे. घरापासून साधारण आम्हाला 2 तास लागलीत. खूप छान रस्ता होता. आता सध्या पानगळ सुरू झाली इथे, त्याच्यामुळे झाडांचे रंग बदलत आहेत आणि पानं गळायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे पूर्ण रस्त्यावर येताना आम्हाला खूप छान वाटत होतं, खूप मजा आली. आणि आता आपण आधी तिकीट काढूया. इथे आपण ऑनलाईनसुद्धा तिकीट घेऊ शकतो, डायरेक्ट इथे आल्यावर सुद्धा तिकीट घेऊ शकतो. आज गर्दी दिसतीये, पार्किंग फुल होती. सो let's see, आपण आता तिकीट घेऊया आणि आज जाऊया.
One is 11 years old and the other is 3 years old.
चला, let's go.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single
Hello.
Hello, have a wonderful time.
Thank you.
You're welcome.
Hi Arin. Arin, आपण कुठे आलो?
वॉटरफॉलला.
वॉटरफॉलला आलास तू?
आपण वॉटरफॉलला.
येस. आजी आजी कुठे आहेत?
आजी आजी आजू तिकडे.
हो, मग आजीचा आणि आजींचा हात धर. ह्या ठिकाणी आई बाबा पहिल्यांदाच येत आहेत. आमची मात्र ही दुसरी ट्रिप आहे आणि ह्या ठिकाणचा व्लॉग मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, अगदी डिटेल्ड. आणि आता आईबाबांना घेऊन येतो आहे. खूप डिटेल्ड व्लॉग नाही आहे, पण मज्जा आहे. आईबाबांना सगळं छान एक्सप्लेन करताना खूप भारी वाटतं, एक वेगळा फील असतो नाही का, आपण आपल्या आईवडिलांना आणलं आहे, त्यांना आता फिरवतोय. आवाज येतोय ना पाण्याचा? छान वाटतंय ना?
एकदम छान वाटतं, एकदम प्रसन्न रमणीय स्थळ आहे.
हे लुकआउट फॉल.
Main fall.
तिकडून बघू, तिकडून जास्त जास्त छान.
वाव गुडूला, इथे सगळे असे खालीवर स्टेअर्स केल्या त्यांनी आपल्याला आणि प्रत्येक ठिकाणी लुकआउट पॉइंट्स आहेत. फोटो काढू?
चल अरे.
हे संपूर्ण तिथे स्टेअर्स आहेत, आपण असं सगळं चढून जाणार आहोत इकडनं पूर्ण.
अनुराग बाबांचा पर्सनल टूर गाईड झाला आहे. तो सगळं त्यांना दाखवतोय कुठे काय आहे, सगळं कसं आहे <laughs> आणि त्यांना पण छान वाटतंय अनुरागसोबत फिरताना, मुलांसोबत मस्त एन्जॉय करतात ते.
हे खाली बघा पप्पा पायऱ्या.
चला अरिन, चला चला चला.
गंगोत्रीला असंच आहे, असं दगडात परत जावं लागतं गंगोत्रीला, असे घोडे असं वाकावं लागतं खाली.
कुठे? हो ओ. आपले पेरेंट्स आपल्याकडे येणार असतात तेव्हा आपण आधीच प्लॅन करतो की त्यांना कुठे कुठे फिरवायचं आहे. सो ही प्लेस माझ्या प्लॅनमध्येच होती की लास्ट इयरला आम्ही जेव्हा इथे आलो मला खूप आवडली होती ही जागा आणि then I thought की मी आईबाबांना पण इकडे घेऊन येईल, परंतु ही खूप खालीवर व्हावं लागतं, जसं की तुम्हाला दिसेल पायऱ्या भरपूर आहेत, त्याच्यामुळे जर आपल्या आईवडिलांकडनं शक्य असेल तरच तुम्ही त्यांना इथे आणा, का नाही अन्यथा आणू नका. अर्थातच वर्थ the visit अशी ही प्लेस आहे, परंतु आपली तब्येतसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. आणि हा इकडे वॉटरफॉल आहे. आपण आता हळूहळू जवळ चाललोय वॉटरफॉल जवळ. इथला धबधबा बघून आईला सरस्वती नदीची एक गोष्ट आठवली जी तिने मला इथे सांगितली. मला ती माहीत नव्हती, त्याच्यामुळे मला खूप छान वाटलं ऐकून. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेलसुद्धा किंवा नसेलसुद्धा, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी पटकन ही छोटीशी क्लिप मी इथे टाकते.
जेव्हा वेदव्यास ऋषीने व्यासांनी गणपतीला लिहायला सांगितलं तेव्हा सरस्वती नदीचा इतका कोलाहल होता की गणपती म्हणाले की मी नाही लिहू शकत या अशा आवाजामध्ये.
महाभारत.
तेव्हा व्यासांनी सांगितलं सरस्वती नदीला की गणपतीला त्रास होतोय तुझ्या आवाजाचा, तर तू शांत हो. तेव्हा एवढा कोलाहल असलेली, धबधबा असलेली सरस्वती नदी तिथे क्षणात शांत झाली. आणि आपण तिथे गेल्यावर बघा की तिथे ती सरस्वती नदी गुप्त होते, ती कुठे जाते कळत नाही आपल्याला. एवढी प्रचंड नदी क्षणात तिथे कुठे गुप्त होते. खरंच आपल्या भारतामध्ये काही काही ठिकाणं बघण्यासारखी आहेत, जरूर बघा. जसं आज इथे आम्ही बघितलं ना, सेम तसं.
आई कसं वाटतंय?
एकदम भारी. आपल्या बीडला जाता कपिल धारा लागतं ना, थोडंसं असाच येतो पण धबधबा, पण खूप छान केले यांनी ते निसर्ग.
हो.
वाव.
येस.
खूप भारी पैसे हवंय.
आता आपण निघालो.
छान वाटतं ना? हे सगळे दमलेले चेहरे, <laughs> झाडांची मुळं. खूप सुंदर आणि निसर्गरम्य असा हा परिसर आहे. आम्ही आई-बाबांसोबत खूप फोटोज काढले, मज्जा केली आणि शेवटी निघताना घरून आणलेला डब्बा मस्तपैकी संपवला.
चला.
आणि इथूनच एक छान असं छोटंसं गाव आहे, ज्याला अमेरिकेतलं स्वित्झर्लंड, मिनी स्वित्झर्लंड पण म्हटलं जातं, ज्याचं नाव आहे जिम थॉर्प. इथून 1 तासांवरच होतं, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आता तिकडे जाऊया आणि आई-बाबांना घेऊन मग आम्ही तिथे गेलो.
हा. आणि हा इथे पिझ्झा.
हे बघ आली. <laughs>
आहे ना, हे बघ ती आली.
बाय कर अरिंदाला. मस्त. अशा प्रकारे या गावाचा फेरफटका मारून आम्ही निघालो घराकडे. I hope तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल. लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, आनंदी राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
आता मी.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.